लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता, खरं तर ऑगस्टचा हप्ता हा रक्षाबंधनालाच मिळायला पाहिजे होता, दोन्ही हप्ते एकत्रित, पण हा हप्ता अजूनही या महिन्याचा चौदावा हप्ता तुम्हाला मिळालेला नाही, म्हणजे कुणालाच अजून वितरण सुरू झालेलं नाही. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट माहीत असायला पाहिजे आणि ती म्हणजे काय की जे शासकीय नोकर आहेत म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट्स, तर या सर्व गव्हर्नमेंट सर्वंट्सला यावेळेस जे एक सप्टेंबरला त्यांचं पेमेंट होत असतं बघा, म्हणजे पगार होत असते एक सप्टेंबरला, तर तीच पगार एक सप्टेंबरच्या ऐवजी सव्वीस ऑगस्ट म्हणजेच बरोबर एक दिवस अगोदर, म्हणजे गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदरच जे आहे त्या सर्व शासकीय नोकरांचं जे आहे मानधन सरकार देणार आहे. त्या संदर्भात पाच दिवस अगोदरच जे आहे मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे शासनाच्याद्वारे, म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांना पाच दिवस अगोदर जे आहे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे येणार आहेत. पण आता एक मुद्दा हा आहे की मग लाडकी बहीण योजनेची तशी होणार का, कारण की लाडकी बहीण योजनेचा पण अजूनही ऑगस्टचा हप्ता आला नाही आणि तुम्हाला माहिती आहे की लाडक्या बहिणींची सरकार नेहमी काळजी घेते, पण यावेळेस घेईल का, किंवा यावेळेस पण लाडक्या बहिणींना पण जे आहे गणेश चतुर्थीनिमित्त किंवा मोठा एकदम मोठा सण असतो गणपतीचा, आणि यावेळेस अशा प्रकारचा जर निर्णय घेतला शासनाने, अगोदर पैसे देण्याचा जर निर्णय घेतला, हालाकी आतापर्यंत प्रश्न पैसे द्यायला पाहिजे होते पण अजूनही दिले नाही, आणि तशा प्रकारचा पाच दिवस याचप्रमाणे जर निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणींना पण सव्वीस ऑगस्टच्या रोजी जर शासनाने जर पैसे द्यायचा निर्णय घेतला तर खूप चांगलं होईल. पण यामध्ये किती तथ्यता आहे, होऊ शकतं का असं, याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोही मुद्दा क्लिअर करणार आहे. परत एकदा सांगतोय, गणेश उत्सवाच्या काळामध्ये आर्थिक अडचणींचा जो सामना करावा लागतोय म्हणा कुणाला, शासकीय नोकरांना, आणि त्यामुळे म्हणून त्यांना की सव्वीस ऑगस्ट रोजी जे आहे पैसे देण्याचा निर्णय शा शासनाने घेतलेला आहे. आणि जर पाहिलं आपण नियमाने तर त्यांना भेटायला पाहिजे होते पैसे एक सप्टेंबरला. तर त्याचप्रमाणे बरेचशा लाडक्या बहिणी विचारत आहेत की मग हा निर्णय किंवा अशाच प्रकारे लाडक्या बहिणीच्या बाबतीत होईल का, आम्हाला पण सव्वीस ऑगस्टला मिळतील का, अशा प्रकारचा प्रश्न जे आहे प्रचंड लाभार्थ्यांच्या मनामध्ये झाला असेल. आता बघा आज बावीस तारीख आहे हे माहीत आहे, आता याच्यातनं क्लिअर होईल तुम्हाला की खरंच आपल्याला मिळू शकतात का, अगदी क्लिअर करणार कमी शब्दामध्ये. आज बावीस ऑगस्ट आहे, आज आहे शुक्रवार. आता जर तुम्ही असं म्हणालात की सव्वीस ऑगस्टला त्यांना मिळणार आहे, पण शासकीय नोकरांना एक सप्टेंबरच्या ऐवजी सव्वीस जे आहे तारखेला देणार आहे गव्हर्नमेंट याच महिन्यामध्ये, कारण की त्यांना आर्थिक जे अडचणीचा सामना करावा लागू शकतो त्यामुळे म्हणे. पण मग लाडक्या बहिणीचे पण जे पेंडिंग आहेत हप्ते ते पुढे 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 नेऊ नका ना, ज्या महिन्याचे त्या महिन्यात द्या, म्हणजे चांगलं राहील त्यांच्यासाठी पण. आता मुद्दा बघा की सव्वीस तारखेला समजा जर आपण गृहीत धरलं की आपल्याला हा चौदावा हप्ता येऊ शकतो का, या प्रश्नाचं उत्तर जर आपण शोधायचा प्रयत्न केला तर तुम्हाला माहिती आहे आज बावीस तारीख आहे, आज बावीस तारीख जवळपास संपत आलेली आहे. आता बघा तेवीस तारीख म्हणजे तेवीस तारीख जर आपण विचार केला, उद्या शनिवार आहे, उद्या एक जर समजा जी आर निघाला, एक जी आर एक जी आर जर उद्या निघाला तर रविवारी तर तुम्हाला माहिती सुट्टी आहे, चोवीस तारखेला जी आहे बघा सुट्टी आहे, रविवार आहे. त्यानंतर एक जी आर निघेल परत, म्हणजे असे दोन जी आर झाले. एकंदरीत तुम्हाला माहिती आहे एक एक दोन दोन दिवसाच्या गॅपने म्हणजे लगातार तीन दिवस जवळपास जी आर निघत असतात आणि त्यानंतर मग लाडकी बहीण योजनेचं मानधन किंवा लाडक्या बहिणींचं जे काही त्यांचा चौदावा हप्ता आहे हा ऑगस्टचा, हा त्यांना मिळत असतो. पण मधल्या वेळेत तर आपल्याला तेवढे दिवसच नाही तर, कारण की बावीस तारीख आज आहे, इथं तेवीस तारखेला एक जी आर आला समजा उदाहरणासाठी, चोवीस तारखेला पण एक जी आर आला आणि पंचवीस तारखेला पण एक जी आर आला, तरी देखील सव्वीस तारखेपर्यंत वितरण होऊ शकते. परंतु मात्र उद्या जी आर येईल, उद्या जी आर येईल यावर मात्र फार फार कमी शक्यता आहे आणि फक्त तीनच दिवस राहिलेले आहेत. जर त्यांना सव्वीस ऑगस्ट दोघं म्हणजे दोन दोन्हींना पण म्हणजे कुणाला शासकीय नोकर आणि लाडक्या बहिणींना सव्वीस ऑगस्टलाच जर का हप्ता द्यायचा असेल तर उद्यापासूनच जी आर निघायला पाहिजे, अन्यथा जे आहे सव्वीस तारखेला वितरण होणार नाही. आणि जर सव्वीस तारखेला गणेश उत्सवाच्या निमित्त जर वितरण झालं नाही तर ह्या महिन्यामध्ये वितरण पण होणार नाही. वितरण हे पुढच्या जे आहे तारखेला एक सप्टेंबरला जाण्याची शक्यता ही फार अधिक आहे. पण तत्पूर्वी बघा या महिन्यामध्ये जी आर येतील, पण मात्र जर सव्वीस ऑगस्टला जर का सर्वांना सोबत द्यायचा असेल तर जी आर हा उद्यापासूनच यायला पाहिजे, कारण की वेळ खूप कमी आहे. एक तेवीस तारीख आहे, एक चोवीस तारीख आहे आणि एक पंचवीस तारीख आहे आणि त्यानंतर तर सव्वीस तारखेला तर जे आहे शासकीय नोकरांना तर मिळणारच आहे. यांच्यासोबत द्यायचं असेल तर या दोन तीन दिवस राहिलेले आहेत, तर तिन्ही दिवसात जर एक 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 जी आर आले, कारण की तीन जी आर येतात आणि जी आर हे एकाच दिवशी सर्व निघत नाहीत, हे आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहोत. तर त्यामुळे जर उद्यापासून जी आर आला तर चित्र बदलू शकतं, परंतु उद्या जी आर येण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जे लाडक्या बहिणींना गणेश उत्सवाच्या निमित्ताने जे आहे गणेश उत्सवाच्या निमित्ताने बघा की या निमित्ताने या महिन्यामध्ये म्हणजेच सव्वीस ऑगस्टला किंवा सत्तावीस ऑगस्टला या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्याची शक्यता ही फार कमी आहे. मी तर म्हणे नाही, पण खरं तर सरकारने द्यायला पाहिजे या मताचा मी आहे. पण मग पैसे कधी मिळणार, तर मी परत सांगतोय एक सप्टेंबरला गौरीपूजन या निमित्ताने जे आहे पैसे मिळण्याची शक्यता ही अधिक आहे. तुर्तास गणेश उत्सव आणि या उत्सवाच्या पूर्वी पैसे मिळणार का या संदर्भात तुमच्या मनामधला सर्व प्रश्न लॉजिकनं मी तुमच्या पुढे मांडलेला आहे आणि यामध्ये माझ्यामते काही बदल होणार नाही. मी जे सांगितलं आहे त्याप्रमाणेच घडतील गोष्टी. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात किंवा काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.